काय रे यूट्यूब फॅमिली, बरेच दिवस झाले ब्लॉग काढलाच नाही. म्हणलं आज ब्लॉग काढा, कारण नाही का आज ब्लॉग काढायला जशी मज्जाच आली, तर त्यामुळं म्हणलं ब्लॉग काढा. तर बघा, आमचे सासरे आलेले आहेत. सासऱ्यांना बी कामाला लावलं आम्ही. तिकडं बघा, ते नाही का ते तिकडं दिसतात का, तिकडं ते झेंडूला भर लावतात. तर सासऱ्यांनी आमच्या गाडी घेतली बघा, ही गाडी घेतली. त्या गाडीचं नाव काय आहे त्याला, प्लेटाना का काय म्हणते तर, काय प्लेटाना, हा प्लेटाना म्हणते. तर आम्हाला दाखवायला आणली. मला म्हणले तुझ्या हाताने पूजा करायची, त्यामुळं किती तर घेऊन आले बघा. इकडं रानात आणली आज गाडी. मी तर अजून गाडीवर बी बसले नाही, कसली काय कसली पळती कसली नाही. तर बघा, आताच आले बघा, मी त्यांना डबा घेऊन आले. ते आलते सकाळी 8 वाजताच आलते बघा. तर बघा, आत्ताच पाठी टेकली आणि म्हणलं व्हिडिओ काढावा. तर बघा, असले भारी झेंडू आले. तर इकडे बघ, तुम्ही बघू शकता हे झेंडू बघा. तर त्याला भर लावितात. मला म्हणले, त्यांना आजच जायचं होतं, पण म्हणले की नाही का आता एकटा तरी कवर लावीन भर. तर म्हणे कधी येत नाहीत रानात, तर आजच रानात आले. तर मला म्हणे कधी लावीन एकटा पोरग माझं. तर मी म्हणलं थांबा मग अजून 2 दिवस, आम्हाला काय आहे. तर बघा किती एवढं इकडं राहिलं बघा, एवढं इकडं राहिलं, एवढं हे झालंय बघा. तर असं गवत झालं ना, सगळं गवत बुजलंय. खरंच ना इतकं भारी वाटतंय. मी आजच आले बघा रानात. तर इतकं खोल होतंय. मी कालच याला खत टाकलंय, खत टाकलंय मी काल. तर बघा झेंडू चांगले आहेत का नक्की सांगा तुम्ही. याला कोणचं खाद्य टाकायचे. तर बघा तुम्ही बघा, असले झाडं आलेत बघा इकडे बघा, असे बरंच मोठं नाही. आणि मी या मागच्या वेळेस आलते तेव्हा एवढं एवढं ते. तर बघा आता हे बघा, आता आले जेवायला तिकडं आमचे ते सासरे. आणि कुठं कुठं गेले ते मालक? हे इकडं मालक बघा आलेत. विसरले आता त्यांच्याकडं. आता डबा घेऊन आले बघा मी. झालं का? कितीक राहिले? हा, कितीक राहिले?
दिसेना का तुला?
मला लयच हसू यायला लागलं पण आज. हा, भारी वाटतंय.
हम्म.
<laughs> फावडा ते घेऊन काय होतंय, परत करायचं काय होतंय.
इकडून चल, इकडून चल. इकडून चल ना थोडं. हम्म.
तर असं काम करायला लागलं मला लय भारी वाटतंय, मज्जा येते बघा. मी नुसतं शर्ट घालून बसणार आहे, काहीच करणार नाही. तर बघा अशी भारी झाडं आलेत ना. अजून किती 2-2.5 महिन्यात येतात तोडायला. नक्की सांगायला कोणतं खत बीत टाकायचं आहे. गवताला तर नाही औषध मारायचं, कारण मारल्यावर झाडं जाते जळून. त्यामुळे बघा ह्या पा किती गवत झाले. ते गवत दिसतंय तुम्हाला, त्याच्यावर माती टाकायची, मग सगळं गवत बुजत आहे. पडले होते आता. आय मग ढकलून देता काय मी व्हिडिओमध्ये होईल ना आज पचका. तर पडले बघा, पाय घसरला माझा. तर बघा आता जेवायला आले. तर आता जेवण करायचं, परत झोपायचं आहे की नाही?
पहिला
बैल नाही, परत जुटायचं म्हणलं. ऐकायला येते का तुम्हाला? तिकडं बघू शकतो तुम्ही, इकडं पाणी इकडं जर ए पोरगी बघा, आमची पोरगी झेंडू उपटी ती. इकडं आम्ही पुढं झेंडू झेंडू लावायला, ती उपटाला पाठीमागं. तिने काल चार पाच झाडं उपटून टाकली झेंडूचे. ए ए पोरी, ते गवतामध्ये असं धरलंय. ए ए, तर बघा इकडं बघा कशी बसली, इकडं बघा कशी झेंडू उपटी ती. तिला लय मजा येते झेंडू उपटाला. उठ उठ. काल तिने चार पाच झाडं उपटले. मी पुढं खत टाकले, खत टाकते आणि ती मागं झेंडू उपटी ती. आणि मग मी सहज बघितलं काय करते काय नाही. मस्त एक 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 लाईन धरली एका लाईनीचे. ए गप ना, तिला जास्तच ए म्हणलं की तिला जास्तच मूड येतोय उपटाला. तर बघा आता झेंडूचा वास यायला लागलाय, नंतर तर किती येईल. लय हवा सुटली बघा, लय वारं सुटले. तर बघा आता खूप भारी वाटतं रानात, अशी हवा सुटली. घरात लय गरमच होता बघा. पटदिशी स्वयंपाक केलाय आणि ते तिकडं मालक उभा राहिलेत बघा. तर किती बराचा किती असलं मला तर लईच भारी वाटायला लागलं. मी बरेच दिवस झाले रानात आले नाही, त्यामुळं तुम्ही बघू शकता इकडं इकडं मका पेरलेली. तर ना तुमचं झालं का जेवण बिवण? माझं जेवण नाही झालं बघा. तर तुम्हाला दाखवते अजून तिकडं आंब्याची झाडं. तर इकडं मी ना माझी इकडे जास्त हे करीत नाही ना, इकडं जास्त हे नसतंय, त्यामुळं मी आजच आले. आणि एकदा झेंडू लावायला बी बायका लावल्या होत्या. त्या दिवशी खत टाकायला आलते, दोनदा खत टाकायला आलते, त्याच्यावरनं आज आले. तर झाडं चांगले मोठा मोठाले झालेत, तर खूप भारी वाटायला लागले आता. पण नंतर सणाला तोडायला लागते झेंडू, गणपतीला, दसऱ्याला, दिवाळीला, सणाच्या वेळेसच तोडावं लागते, दिसाड तोडावं लागते. आता वैताग घेईन तोडू तोडू. आधी आलेल्या काळ्या खुडावं लागत्यात, मग नंतर झेंडू तोडायचे. जाऊन दे, मी माझ्या मम्मीला बोलिणार आहे, सास सासऱ्यांना बोलायचं तोडायला, चला म्हणायचं तोडा. त्यांना काय तिकीट तिकीट नाही काय नाही, फुकट आहे त्यांना सगळं. त्यामुळे हे पहा, हे झाड काल उपटिलं होतं पोरीनी, तर मी तसंच लावून दिलं. म्हणलं त्यांनी जर बघितलं ना तर लय खवळत. तर तिकडं बघा आमचं ते सासरे तिकडं हिंडत आहेत बघा, तिकडं विहिरीकडे गेलते पाणी प्यायला. लय तहान लागली, विहीर आहे ना तिथं, त्यामुळे पाणी प्यायला गेलते बघा. लय हवा सुटली भारी. तर नक्की पुढच्या ब्लॉगमध्ये बघू. बाय.